नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा लाडका कृषी मित्र. आज दिनांक 7/6/2025. तर आज बघूया आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. तर बाजार समिती आहे लासलगावची निफाड, जात आहे उन्हाळ कांदा, आवक 3162ची, किमान दर 600, कमाल दर 1750 आणि सर्वसाधारण दर 1431. उन्हाळ कांदा आहे नाशिक भागातला. बाजार समिती नाशिक, आवक 2386 क्विंटलची, किमान दर 200, कमाल दर 1601 रुपये आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. बाजार समिती सिन्नर नायगाव उन्हाळ कांदा, आवक 248 क्विंटलची, किमान दर 100, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंतची, आवक 16,000 क्विंटलची, किमान दर 531 रुपये, कमाल दर 2506 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळ कांदा, आवक 11,818 क्विंटलची, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. बाजार समिती आहे राहुरी वांबोरीची उन्हाळ कांदा, आवक 3114 क्विंटलची, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये प्रति क्विंटल. आणि बाजार समिती आहे लासलगावची उन्हाळ कांदा, आवक 7319 क्विंटल, किमान दर 501 रुपये, कमाल दर 2101 रुपये आणि सर्वसाधारण दर 1450 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.